चे उद्देश आहे कशा पद्धतीने?
असं आहे की जीवनामध्ये राष्ट्रप्रथम पक्षनंतर, आणि म्हणून राष्ट्रप्रथम पक्षनंतर ही शिकवण आम्हाला हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे. राष्ट्र, पक्ष आणि नंतर मी. आणि म्हणून आज राष्ट्र हे पूर्णपणे संकटात आहे. जे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की राष्ट्र सुरक्षित आहे, ते राष्ट्र आता सुरक्षित राहिलेलं नाही. राष्ट्राचे चारी बाजूने जे जवळचे देश आहेत ते आज मित्र देश आपले आपल्याबरोबर नाहीत. आज पाकिस्तान आपल्याबरोबर नाही, बांगलादेश आपल्याबरोबर नाही, जपान आपल्याबरोबर नाही, श्रीलंका आपल्याबरोबर नाही, अफगाणिस्तान आपल्याबरोबर नाहीत. हे आपले शेजारी देश आहेत. त्यांचं आणि आपलं वैचारिक मतभेद असले तरी शेवटी शेजार धर्म हा पाळावा लागतो. आज आम्ही घोषणा काय करतो, आफ्रिका आमच्या बरोबर आहे, अमेरिका आमच्या बरोबर आहे, ऑस्ट्रेलिया आमच्या बरोबर आहे. हे देश आहेत कुठे? आणि म्हणून शेजारचे देश आपल्याबरोबर नाहीत, तशाच पद्धतीनं देशातली जनता सुद्धा आज सुरक्षित नाहीत. आणि जर सुरक्षित ठेवायची असेल, कारण या पंच्याहत्तर वर्षाच्या राज्यात देशाच्या स्वातंत्र्यानंतर आपला देश तोडण्याचा आतून आणि बाहेरून अनेकांनी प्रयत्न केला. इंग्रजांनी ज्या वेळेला हा देश सोडला तेव्हा भाकीत केलं होतं की या देशामध्ये अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक भाषा, अनेक रीतिरिवाज, अनेक संस्कार, अनेक संस्कृती आहेत, त्यामुळे हा देश एकत्र राहणार नाही. आणि म्हणून तो जो हे देश एकत्र तर सोडा, पण दिवसागणिक तो देश अधिक भक्कम झाला. त्याचं कारण एकच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, या घटनेनं या देशातल्या या विविध जाती धर्माच्या लोकांना, पक्षाच्या पंथाच्या लोकांना बांधून ठेवण्याचं काम हे घटनेनं केलेलं आहे. आणि तीच घटना आज अडचणीत येते आहे. त्यामुळे आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी सांगितलंय की पहिल्यांदा देश, नंतर पक्ष, आणि देश टिकवायचा असेल तर घटना टिकवावी लागेल. आणि म्हणून ज्या वेळेला अमित शहानी ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात वक्तव्य केलं त्याचा निषेध करणं आणि घटनेला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत त्याचा सन्मान म्हणून त्याचं पूजन करणं हा आमचा कार्यक्रम.
की भास्कर जाधव यांच्या अनुभवाच्या आम्हाला गरज आहे, त्यांच्यासोबत आले तर स्वागत आहे असं म्हटलं जातं. कसं बघता त्यांच्या विधान?
त्यांना माझ्या माझ्याबद्दलचा कुठला अनुभव आलाय तेवढा त्यांनाच विचारा, म्हणजे ते चांगलं तुम्हाला सांगतील मी सांगण्यापेक्षा. माझ्याबद्दल त्यांना कुठला अनुभव आलाय तर मला कसं कळणार?
तुमच्या नाराजीबाबत चर्चा जोरात आहे.
कोणावर मी नाराज आहे?
शिवसेना.
मी आता मला वाटतं हा प्रश्न विचारणं तुम्ही खरं सांगायला गेलं संयुक्तिक वाटतो तुम्हाला? ज्या पद्धतीनं आता मी या ठिकाणी जे काय पूजन करताना किंवा पूजन करण्यापूर्वी केलेलं वक्तव्य, किंवा मला असं वाटतं की त्या वक्तव्यामध्ये तुम्हाला कुठे नाटकीपणा दिसला, त्या वक्तव्यामध्ये कुठेतरी अशा पद्धतीचा ओढून तोडून आव दिसला, आणि म्हणून भास्कर जाधव कधीही नाटकीपणा करत नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख सचिन कदम यांनी राजीनामा दिलेला आहे, सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. काय बघताय याच्यात?
मला माहित नाही, वर्तमानपत्रात वाचलं फक्त. जय महाराष्ट्र.